ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण हिमालयातले योगी, संन्यासी, तपस्वींवर स्वामींनी केलेल्या कृपेची कथा. श्री गुरु हिमालयात असताना काही तपस्व्यांनी त्यांना आदराने आपल्या गुहेत नेले. त्या गुहा अत्यंत शोभिवंत, निर्मल आणि शुद्ध होत्या. तिथे एकांतात ते तपस्वी ध्यानधारणा करत असत. पण अनेक साधना करूनही त्यांना अंतिम सुखाची प्राप्ती झाली नव्हती. ते श्रीगुरूंना शरण गेले. त्यांनी श्रीगुरूंची पूजा, आरती, स्तुती केली. आम्ही शरण आलो आहोत, आम्हाला परमधाम दाखवा म्हणाले. श्रीगुरूंनी त्यांना आत्मज्ञानाचा उपदेश केला. ब्रह्मज्ञानाचे मुख्य तत्व सांगितले. त्यांचे ते बोधामृत ऐकून आणि त्यांच्या अमृतदृष्टीच्या वर्षावाने त्या तपस्व्यांना निर्विकल्प समाधी लागली. त्यांची जन्ममरणाच्या व्याधीतून मुक्तता झाली. या तपस्व्यांच्या गुहेच्या पश्चिमेस दोन वाघ राहत होते. ते कोणालाही उपद्रव न देता शांतपणे राहत होते. ते पूर्वजन्मी पंडित होते. अनेक साधू संतांचा अपमान केल्यामुळे वाघाच्या जन्माला आले होते. पण पूर्वसुकृत काही शिल्लक होते, त्यामुळे त्यांनी स्वामींनी तपस्व्यांना केलेला उपदेश ऐकला आणि श्रीगुरूंच्या अमृतदृष्टीने त्यांना वाचा आली. तेव्हा नृसिंहगुरूंच्या चरणावर लोळण घेऊन त्यांनी त्यांची स्तुती केली आणि शरण येऊन जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्ती मागितली. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, या देहात मुक्ती मिळत नाही, त्यासाठी तुम्हाला माणसाचा जन्म घ्यावा लागेल. काशीमध्ये एका योग्याच्या पोटी तुमचा जन्म होईल, तेव्हा तुम्ही ते परमपद प्राप्त करू शकाल. ते सर्व तपस्वी समाधीतून बाहेर येईनात म्हणून श्रीगुरूंनी त्या वाघांना त्यांची मस्तके हुंगायला सांगितली. त्यामुळे ते देहावर आले. त्याचवेळी त्या हिमालयाच्या पायथ्याशी एक संन्यासी श्री दत्तदर्शनासाठी निराहार राहून छत्तीस वर्षे अनुष्ठान करत होता. पण त्याला एकदाही दत्तदर्शन झाले नाही. त्यामुळे तो निराश झाला. तेव्हा स्वप्नात त्याला दत्तात्रयांचा दृष्टांत झाला की हिमालयावर आंब्याच्या झाडासमोर पुण्यगुहेमध्ये एक दत्तात्रेय योगी राहतात, त्यांच्या दर्शनाला जा. म्हणून तो गुहेपाशी आला तर गुहेजवळ ते भयंकर वाघ पाहून घाबरला. तेव्हा श्रीगुरु त्याला म्हणाले, घाबरतोस का? हे दिसतं ते सर्व स्वप्न आहे, भ्रांती आहे. असे म्हणून त्याला त्रिमूर्ती दत्तात्रयांच्या रूपात स्वामींनी दर्शन दिले. तिथले तपस्वी, ते वाघ सर्वांना ते दर्शन झाले. त्या सर्वांनी दत्तप्रभूंच्या पायावर लोटांगण घातले. त्यानंतर श्रीगुरु त्या वाघांना म्हणाले, जा आता, तुमचा काशीत जन्म होईल, आमचे तुम्हाला पुन्हा दर्शन होईल. श्रीगुरु तपस्व्यांना म्हणाले, तुम्हाला अद्वैत समाधी लाभली, आता स्वस्थ राहा. संन्याशाला म्हणाले, ब्रह्मस्वरूपानुभव तुला आता प्राप्त झाला, आता सुखी राहा. नंतर सर्व तपस्व्यांनी मनोभावे आरती करून मंत्रपुष्पांजली वाहिली, प्रदक्षिणा करून वारंवार लोटांगण घातले. देवांनी विमानातून फुलांचा वर्षाव केला. त्यानंतर अत्रिनंदन तिथून अंतर्धान पावले. अशा या श्रीगुरूंच्या लीला अनाकलनीय आहेत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.